आज आपण गुणाकार शिकणार आहोत अत्यंत सोप्या पद्धतीने. कोणत्याही संख्येला 11ने कसे गुणायचे ते आपण एका ट्रिक्सद्वारे शिकणार आहोत. चला, मला पहिली संख्या सांगा तुम्ही.
45 गुणिले 11.
45 गुणिले 11. आता पहा, आता एकाने पाचला गुणलं, पाच एक पाच.
पाच.
आणि ह्या चारला गुणायच्या दशकाला, चार एक चार.
चार.
त्यानंतर काय करायचंय? मधली संख्या कशी काढायची? चार आणि पाच यांची काय करायची? बेरीज. चार आणि पाच नऊ.
नऊ.
म्हणजे 45 गुणिले 11 किती होतात?
400.
495. दुसरी संख्या सांगा.
78 गुणिले 11.
78 गुणिले 11. आठ एक सात एक आता या दोघांची बेरीज किती होती सांगा.
आठ. सात.
सात आणि आठ 15 होती, बरोबर की नाही? पण हे 15 नाही मांडायचे आपल्याला. आपल्याला हा शतक हजारामध्ये मिळवायचा आहे. सात आणि एक आठ.
आठ.
किती उत्तर आलं? 858. पुढची संख्या सांगा.
58 गुणिले 11.
58 गुणिले 11. आठ एक पाच एक पाच.
आठ. पाच.
आता या दोघांची काय करायची आपल्याला? बेरीज. सांगा मला, आठ आणि पाच 13. आता इथे आपण 13 मांडले, पण हे 13 नाही लिहायचे आपल्याला. इथे काय करायचंय? हा जो शतक आहे ह्या हजारामध्ये मिळवायचा. पाच आणि एक सहा.
सहा.
मग किती उत्तर आलं सांगा मला.
600.
638. पुढची संख्या सांगा.
63 गुणिले 11.
63 गुणिले 11. हा, सांगा. तीन एक सहा एक सहा.
तीन. सहा.
सहा आणि तीन यांची बेरीज करूया. सहा आणि तीन नऊ.
नऊ.
किती उत्तर आलं? 693. चला, पुढची संख्या सांगा.
95 गुणिले 11.
95 गुणिले 11. हा, सांगा मला. पाच एक नऊ एक आता नऊ आणि पाच यांची काय करायची आपल्याला?
पाच. नऊ. बेरीज.
हा, सांगा किती उत्तर येईल? 14. पण 14 मांडायचे का आपल्याला?
नाही.
नाही. नवामध्ये एक मिळवायचं आहे आपल्याला. नऊ आणि एक 10.
10.
Very good. किती उत्तर आलं सांगा बरं मला. 1045. चला, पुढची संख्या सांगा.
77 गुणिले 11.
77 गुणिले 11. सात एक सात एक आता या दोघांची बेरीज किती ती?
सात. सात.
सात आणि सात 14.
14.
Very good. आपल्याला 14 मांडायचे का?
नाही.
नाही. या सातामध्ये एक मिळवायचं. सांगा, सात आणि एक आठ.
आठ.
किती उत्तर आलं?
847.
47. Very good. पुढची संख्या सांगा.
52 गुणिले 11.
52 गुणिले 11. हा, सांगा. बे एक पाच एक पाच.
बे. पाच.
आणि या दोघांची काय करायची?
बेरीज.
पाच आणि दोन किती उत्तर आलं?
सात. 572.
572. तर आपल्याला दोन अंकी संख्येने, दोन अंकी संख्या म्हणजे 11ने कोणत्याही संख्येला गुणणं अधिक सोपं झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीने जर गुणाकार केले तर तुमचा वेळ पण वाचणार आहे.